जी मराठी चर्चा पारंपरिक परंपरा आणि सांस्कृतिक एकतेचं प्रतीक मानला जाणारा कुंभोज येथील सीमा उल्लंघन सोहळा रविवारी हजारो नागरिकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावात पार, पार पडला दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दशमीच्या पूर्वसंध्येला पारंपरिक वाद्यांचं गजर बैलगाडी घोडागाडी वाहनांच्या शर्यती व वाहनाच्या पाटील वाड्यावरून निघालेली मिरवणूक आणि मंगल कलशांच्या उपस्थितीत सीमा उल्लंघन सोहळा संपन्न झाला कुंभोज आणि शेजारील गावात ग्रामस्थांनी या सोहळ्यास मोठ्या संख्येनं हजेरी लावली यावेळी तब्बल तीन तास कुंभोज दसरा चौकातून वाहनांच्या शर्यतीचं आयोजन करण्यात आलं यावेळी ग्रामपंचायत कुंभोज व हातकिंग पोलिसांनी कडक पोलीस बंदोबस्त तैनात केला होता सकाळपासूनच गावात उत्सवाचं वातावरण वाता होतं सकाळी दुर्गामाता दौडला शेकडो नागरिकांनी उपस्थिती लावली मंदिरात पूजन अर्चन झाल्यानंतर विशेष पथक घेऊन पारंपरिक पोषाखातील नागरिकांनी गावाच्या सीमारेषेवर मिरवणूक काढले या मिरवणुकीत बँड पथक लेझिम दिंडी भजन मंडळ आणि महिला मंडळांनी सहभाग घेतल्यानं वातावरण भक्तिमय झालं होतं हा सोहळा केवळ एक धार्मिक परंपरा नसून एकमेकातील बंधुभाव आणि सामाजिक सलुका वृद्धिगत करणारा असा असं मत संचालक अरुण पाटील यांनी बोलताना व्यक्त केलं जवाहर चेअरमन बाबासाहेब चौगुले यांनी व्यक्त केला ग्रामपंचायत महाविकास आघाडीचे गटनेते किरण माळी सरपंच जयश्री महापुरे उपसरपंच बापासाहेब चौगुले अनिकेत चौगुले आदित्य पाटील ग्रामपंचायत सदस्य संभाजी मिसाळ दावेद घाडगे सदाशिव महापुरे प्रकाश पाटील अनिल कोरे राहुल कत्ते विनायक पोद्दार अमोल गावडे बाळासाहेब डोने तसेच विविध संस्थांचे पदाधिकारी आजी माजी सरपंच उपसरपंच उपस्थित होते पोलीस बंदोबस्त आरोग्य पथक व स्वयंसेवकांच्या मदतीने संपूर्ण सोहळा शांततापूर्ण व सुरळीतपणे पार पडला विनोद चिंगे कुंभोज